लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा लाभार्थ्यांना एकेकाळी पैसे मिळाले आणि अचानक पैसे येणं बंद झाले होते. अशा लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची जे अपडेट्स किंवा त्याला आपण म्हणूयात की एक चांगली बाब ती या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आणि ती बाब म्हणजे ऑनलाईन तक्रार कशा पद्धतीने करायची. डायरेक्ट मी मोबाईलच्या स्क्रीनला आता जो पुढे आपल्या याच व्हिडिओमध्ये पुढे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने विनाशुल्क एक रुपयाही कुणाला न देता घर बसल्या तुम्ही स्वतःच्या तुमच्या मोबाईलच्या द्वारे ऑनलाईन तक्रार कशी नोंदवायची आहे, स्टेप बाय स्टेप काय काय माहिती लिहायची आहे, काय काय कागदपत्र लागणार आहेत, सर्व सर्व माहिती जी आहे आपल्याला ऑनलाईन पद्धतीने जर का लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जर का तक्रार करायची असेल तर त्या संदर्भात A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जी तक्रार केली होती, म्हणजे मी जी तक्रार केली होती त्या एका लाभार्थ्यांची, तर त्या लाभार्थ्यांची तक्रार 48 तासाच्या नंतर काय रिप्लाय आला तर तो रिप्लाय पण मी दाखवणार आहे याच व्हिडिओमध्ये. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे स्वतः जाऊन महिला बालविकास अधिकारी कार्यालयाला जाऊन त्यांच्या तिथे जाऊन देखील मी चौकशी केली की यानंतर पुढे काय होणार आहे. त्यामुळे सर्व माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. एक एक मुद्दा आता आपण क्लिअर करूयात. पहिला मुद्दा तर जर तुम्हाला ऑनलाईन तक्रार करायची असेल तर तुम्ही एक तर ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरलेला पाहिजे किंवा तुम्ही जे आहे ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरलेला पाहिजे किंवा तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या या पोर्टलच्याद्वारे फॉर्म भरलेला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमच्याकडे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलच्याद्वारे, लक्षात ठेवा म्हणजेच काय वेबसाईटच्याद्वारे, हे लक्षात ठेवा, वेबसाईटच्याद्वारे जर फॉर्म भरलेला असेल आणि तुमच्याकडे मोबाईल नंबर आणि पासवर्ड ID जर तुमचा असेल तरच तुम्हाला अशा पद्धतीने जे आहे तक्रार नोंदवता येणार आहे. जर ॲप्लिकेशनच्याद्वारे फॉर्म भरला असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा, तिथे पण त्यासाठी पण एक उपाय सांगितलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जर तुम्ही वेबसाईटच्याद्वारे फॉर्म भरला असेल आणि तुमच्याकडे लॉग इन पासवर्ड ID असेल, जो कोणाला द्यायची गरज नाही तुम्ही, बरोबर, तर तुम्ही लॉग इन व्हायचं आहे आणि लॉग इन झाल्याच्यानंतर स्टेप बाय स्टेप मी सर्व मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळेस आपण संपूर्ण जे काही तक्रार आहे, ऑनलाईन तक्रार कशासाठी, जर तुम्ही पात्र आहात, कोणत्या प्रकारच्या तुम्ही अपात्र लाभार्थी नाहीत आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही हमीपत्रानुसार योजनेच्या नियम व अटी शर्तीनुसार पात्र लाभार्थी आहात, तुम्ही पात्र लाभार्थी आहात आणि असे असून देखील तुमचा लाभ बंद झाला होता तर तो लाभ कसा चालू करायचा या संदर्भात ऑनलाईन पद्धतीने तक्रार कशा पद्धतीने करायची आहे डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनला मी तुम्हाला दाखवणार आहे. ज्यावेळेस आपण संपूर्ण आपली तक्रार नोंदवणार त्यानंतर बघा अपील सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा आपल्याला मेसेज येणार आहे. यानंतर तुमचं काम संपलं आहे, पुढे काय होणार वगैरे वगैरे संपूर्ण आता आपण जे आहे या बाबी तर याच व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. पण आता मी डायरेक्ट मोबाईलच्या स्क्रीनला जाणार आहे, ज्याद्वारे तुम्हाला जर तुम्ही पात्र असताल, तुम्हाला एकेकाळी लाभ आला होता आणि आता लाभ येणे बंद झाला असेल तर लाभ कसा चालू करायचा, त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने कशी तक्रार करायची मोबाईलच्याद्वारे, एकही रुपया खर्च लागणार नाही, तर त्या पद्धतीने आपण बोलूयात. पण एक लक्षात ठेवा, यासाठी आपल्याला तक्रार करण्यासाठी आधार कार्डची फ्रंट आणि बॅक साईडचं जे काही आहे त्याचा तुम्हाला जे आहे फोटो लागणार आहे, तो फोटो तुम्हाला अपलोड करावा लागणार आहे. ज्यावेळेस आपण या प्रकारची तक्रार नोंदवणार आता मोबाईलच्याद्वारे तर तो फोटो आपल्याला लागणार आहे. डायरेक्ट आपण मोबाईलच्या स्क्रीनला जाऊयात. लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर आल्याच्या नंतर आपल्याला मोबाईल नंबर आणि पासवर्ड जो आहे तो लॉग इन करायचा आहे. त्यानंतर इथे बघा कॅप्चा आपल्याला टाकायचा आहे. हा जो कॅप्चा आहे तो इथे भरायचा आहे आणि त्यानंतर खाली जे बटन आहे बघा लॉग इन, या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढे बघा लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला वरती जे बघा या साईडला तुम्हाला 3 जे आहे इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला असा बार ओपन होईल. यामध्ये शेवटचा जो 2 नंबरचा पर्याय आहे ग्रीव्हियन्स, ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार, यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा एक फॉर्म पुढे दिसेल बघा ग्रीव्हियन्स लिस्ट. आता आपल्याला आपलं ग्रीव्हियन्स म्हणजे तक्रार आपल्याला नोंदवायची आहे, तर ती इथे ॲड या बटनावर क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला नोंदवता येईल. सध्या नो डाटा फाउंड आहे कारण आपण तक्रार केलेली नाही, पण आता करणार आहोत, त्यामुळे आपल्याला इथे क्लिक करणं लागेल. बघा इथे दिसतंय तुम्हाला, या ॲड ग्रीव्हियन्स या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर जे आहे आपली तक्रार जी आहे आपण करू शकतो, तोपर्यंत आपल्याला तक्रार करता येणार नाही. मग एकदा आपण काय करूयात, यावर क्लिक करूयात. क्लिक केल्याच्या नंतर बघा पुढे या बटनावर ॲड ग्रीव्हियन्स या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर पुढे आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. इथे खूप महत्त्वाची गोष्ट आहे बघा, आपल्याला आधार कार्डची फ्रंट आणि बॅक दोन्हीही जे काही इमेज आहेत, फोटो, तर ते लागणार आहेत, ते आपल्याला अपलोड करायचे आहेत आणि आधार नंबर पण आपल्याला टाकायचा आहे आपला. इथे आपला आधार नंबर टाकायचा आहे. इथे बघा इथे जे आहे तुमचा आधार नंबर फ्रंट आणि इथे जे आहे बॅक कॉपी टाकायची आणि त्यानंतर सबमिट करायचं आहे. पहिल्यांदा आधार नंबर पण इथे टाकायचा आहे. बघा इथे मी हाईड केलेला आहे त्यांचा आधार नंबर. त्यानंतर इथे बघा इथे खूप महत्त्वाचं आहे बघा, इथे चेक मार्क करायचा आहे आणि त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. बघा चेक मार्क केल्याच्या नंतर इथे सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पुढे बघा खूप महत्त्वाचं आहे. आता पुढे तुम्हाला अशा प्रकारचा फॉर्म, शेवटी तक्रार फॉर्म जो आहे तो ओपन होईल. बघा ग्रीव्हियन्स फॉर्म, इथे जे आहे ग्रीव्हियन्स टाईप याच्यामध्ये कोणाच्याद्वारे करतो होत आपण, म्हणजे आपलाच फॉर्म आहे, त्यामुळे माय ॲप्लिकेशन हा पर्याय आपण याच्यामध्ये निवडणार आहोत. बघा एकदा मी तुम्हाला निवडून दाखवतो. माय ॲप्लिकेशन ग्रीव्हियन्स टाईपमध्ये तुम्ही माय ॲप्लिकेशन निवडायचं आहे, कारण आपण स्वतःची तक्रार करायला आहोत ना सध्या. हे बघा दिसतंय का तुम्हाला, माय ॲप्लिकेशन यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे पुढे जाऊयात. एकदा मी my application complaint for other जे असेल तर ती करायची नाही आपल्याला बरं का, हे लक्षात ठेवा. पुढे बघा, इथे कॅटेगरी जे दिले आहे याच्यामध्ये एकूण 5 प्रकारचे ग्रीव्हियन्स त्यांनी दिलेले आहेत, परंतु आपल्याला ऑदर या शेवटच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ऑदर या शेवटच्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही पात्र लाभार्थी असताना आणि कोणत्याही कारणानिमित्त तुमचा लाभ बंद झाला असेल तर तुम्हाला ऑदर या कारण याच्यावर क्लिक करायचं आहे. वरचे जर का कारणं नसतील तर शेवटचं निवडायचं आहे बरं का, लक्षात ठेवा. पुढे जाऊयात. ऑदरवर क्लिक केल्याच्या नंतर ऑदर अगदी शेवटचा जो दिसतो आहे, मी परत परत यासाठी सांगतोय चूक करू नका, ऑदरवर क्लिक करा. यावर असं इथे क्लिक केल्याच्या नंतर बघा पुढे तुम्हाला जे आहे हा फॉर्म जो आहे पुढे जाईल. आपल्याला आधार कार्ड आणि आधार कार्डची बॅक आणि फ्रंट झेरॉक्स जे आपले इमेज जे आहे तर ती पहिल्यांदा अपलोड केल्याच्या नंतर ही प्रोसेस आहे पुढची. आता खूप महत्त्वाची गोष्ट इथे जे बघा तुम्हाला तुमचा फॉर्म जो भरलेला फॉर्म आहे तिथे तुमचा माय ॲप्लिकेशन जो आहे ही टाईप दिसेल, ऑदर कॅटेगरी दिसली पाहिजे, आधार नंबर दिसेल, ॲप्लिकेशन नंबर दिसेल. आता इथे प्लीज डिस्क्राईब म्हणजे या बॉक्समध्ये आपल्याला माहिती लिहायची आहे. कशाची माहिती लिहायची आहे, आपला लाभ का बंद झाला आहे, तर तिथे लिहायचं आहे की मी एक पात्र लाभार्थी असून माझा लाभ सुरू करण्यात यावा. अशा प्रकारची तुम्ही इंग्रजीमध्ये किंवा मराठीमध्ये दोन्ही प्रकारे जे आहे टाईप करू शकता आणि शेवटी तुम्हाला सबमिट करायचं आहे. आता एकदा मी इथे इंग्रजीमध्ये जे आहे तुम्हाला जे आहे इथे मी माहिती भरून घेत आहे त्यांची, की माहिती काय आपण देतो तिथे की प्लीज डिस्क्राईब म्हणजे कारण सांगायचं त्यांना. तर कारण काय आहे की आपला लाभ अचानक बंद झालेला आहे, तर त्या लाभाचं म्हणजे कशामुळे बंद झाला आहे हे आपल्याला कारण कळालं नाही, तर त्यामुळे आपण त्यांना सांगतो आहोत पात्र लाभार्थी असून आमचा फॉर्म आता तुम्ही मंजूर करावा किंवा आम्हाला लाभ सुरू करावा, मंजूर करावा यापेक्षा लाभ सुरू करावा. त्यानंतर बघा सबमिट केल्याच्या नंतर अशा प्रकारे तुम्हाला एक बार ओपन होईल, त्यावर सबमिट ह्या हिरव्या रंगाच्या बटनावर क्लिक करायचं आहे आणि पुढे डायरेक्ट तुमचा फॉर्म तुम्हाला दिसेल. आता सध्या तुम्ही नेमकाच सबमिट केल्यामुळे तुमचा फॉर्म हा इन रिव्ह्यूमध्ये जाईल, बघा लक्षात ठेवा. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की मोबाईलच्या द्वारे घर बसल्या तुम्ही कशा पद्धतीने तक्रार करायची आहे. आता तक्रार केल्याच्या नंतर अपील सबमिटेड सक्सेसफुली अशा प्रकारचा ग्रीन टिकवाला तुम्हाला जर तिथे मॅसेज आल्याच्या नंतर तुम्हाला मोबाईलमध्ये पण एक मॅसेज येईल बघा की तुमची अपील किंवा तुम्ही तक्रार नोंदवलेली आहे लाभ चालू करण्यासाठी. मराठीमध्ये जे आहे तुम्ही लक्षात ठेवा की या पद्धतीने तक्रार करू शकता, म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये जी माहिती जी आहे ती मराठीमध्ये पण लिहू शकता, इंग्लिशमध्ये पण लिहू शकता. पण अपील केल्याच्या नंतर बघा 48 तासाच्या नंतर काय झालेलं आहे, 48 और बघा 48 तासाच्या नंतर जे आहे याच लाभार्थ्यांना आता आपण ज्यांची तक्रार केली होती याच व्हिडिओमध्ये जी मी माहिती दाखवलेली, कारण हा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप वेळ लागला आहे, त्यामुळे असे तसे व्हिडिओ नसतात, क्वालिटीचे व्हिडिओज या चॅनलला येतात, यामध्ये कोणाला शंका नसायला पाहिजे. आता यांना जी माहिती आलेली आहे पुढे ती म्हणजे बघा अशा प्रकारे जे आहे बघा ग्रीव्हियन्स लिस्ट, म्हणजे जिथे ग्रीव्हियन्स म्हणजे काय तक्रार, तर या तक्रार लिस्टमध्ये आता यांना अशी माहिती इथे दिसते आहे बघा स्पष्टपणे.
इथे माहिती अशी आलेली आहे की यांची जी काही आपण केलेली जी तक्रार होती तर ती रिझॉल्व झालेली आहे. रिझॉल्व म्हणजे काय, तर निराकरण झालेलं आहे, म्हणजेच ही तक्रार जी आहे ही सॉल्व झालेली आहे, सॉल्व केली आहे त्यांनी, कुठल्याही प्रकारची आता याच्यामध्ये अडचण राहिली नाही. म्हणजे ज्या पद्धतीने आपण ज्या लाभार्थीची आत्ता तक्रार केली होती त्या लाभार्थीची तक्रार पुढे ज्या ऑफिसरच्या डेस्कला दिसत असते आणि त्यांनी फायनली ही तक्रार, कारण की हा व्हिडिओ जरी मी आता एकत्र बनवत असेल पण मात्र हा व्हिडिओचा संपूर्ण जे कंटेंट बनवण्यासाठी मला किमान 3 ते 4 दिवसापेक्षा अधिक कालावधी लागलेला आहे. त्यामुळे आता जरी मी एकत्रित करीत असेल पण ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण झाल्याच्यानंतर सर्व अनुभव घेतल्याच्या नंतर बनवलेला आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे ऑनलाईन तक्रार केल्याच्यानंतर काही होणार नाही वगैरे वगैरे असं नसतं, दखल घेतल्या जाते, स्वतः जाऊन मी चेक करून आलेलो आहे. म्हणजेच तुम्हाला रिझॉल्व जर आला असेल बघा तरच तुमची तक्रार सॉल्व्ह होणार आहे, रिजेक्टेड आला असेल तर मग मात्र होणार नाही, परत आपल्याला त्याच्यावर उपाययोजना करावी लागतील. त्यानंतर बघा स्टेटसमध्ये अशा प्रकारचा एक मेसेज पण त्यांना दिसत आहे आता 48 तासाच्या नंतर, की त्यांनी सांगितलं बघा 9/6/2025 रोजी तक्रार केलेली आहे, सदर महिलेस संपर्क केला असता अशी माहिती प्राप्त झाली की या महिन्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे, पण त्यांच्या खात्याला लाभ आलेला नव्हता, त्यांच्या खात्याला लाभ आलेला नव्हता. तर त्यासाठी महिला बाल विकास अधिकारी कार्यालयाला ज्यावेळेस व्हिजिट केली तर त्यांनी सांगितलं आहे की ज्यावेळेस सॉल्व्ह झालेला असेल तर त्यावेळेस लाभ येईल, काळजी करायची गरज नाही. तुर्तास लक्षात ठेवा, या व्हिडिओमध्ये जर एखाद्या पात्र लाभार्थीला लाभ मिळणे अचानक बंद झाला असेल आणि ती लाभार्थी पात्र आहे, नियम अटी शर्तीनुसार हमीपत्रानुसार पात्र आहे, अशा लाडक्या बहिणींनी जर पोर्टलच्याद्वारे फॉर्म भरला असेल तर त्या लाडक्या बहिणींना कशा प्रकारे तक्रार करायची, त्यानंतर काय होत आहे, कोणता मेसेज प्राप्त होतो वगैरे सर्व सर्व सविस्तर माहिती एकमेव व्हिडिओ आहे. सर्व यूट्यूबवर तुम्हाला एवढ्या सविस्तर पद्धतीने व्हिडिओ सापडणार नाही, ही याच व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळालेली आहे. त्यामुळे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठी मेहनत लागते. कदाचित बऱ्याचशा लाभार्थ्यांना हे समजेल तरी की एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती मागे कसरत असते. असो, जर तुम्हाला काही अडचण असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या आणखी बरेचसे काही समस्या आहेत तर त्या मी एक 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 सर्व क्लिअर करणार आहे. त्यामुळे कोणत्याही लाभार्थ्यांनी अजिबात चिंता करायची गरज नाही. येणाऱ्या टायमामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली मला कमेंट्समध्ये जे आहे कळू शकता, पण माझ्या पद्धतीने जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला क्वालिटी कंटेंट जे आहे देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.